गुरुकिल्ली यशाची मध्ये आजचा आपला विषय आहे शेअर ट्रेडिंगचे फायदे आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत माइंड सेलिब्रेशनचे डायरेक्टर निलेश पाटील. सर, तुमचा कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
नमस्ते.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सरांची आपण ओळख करून घेऊयात. श्री निलेश पाटील हे माइंड सेलिब्रेशनचे डिरेक्टर असून ट्रेडिंग आणि फायनान्शियल ट्रेनर ते आहेत आणि याशिवाय ते टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिस्ट, शेअर गुंतवणूक आणि ट्रेडिंग सल्लागार, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट देखील करतात. तसंच ते international master N L P practitioner सुद्धा आहेत. तर सर, बऱ्याच वर्षांचा तुम्हाला या क्षेत्रातला अनुभव, मात्र शेअर ट्रेडिंग म्हटलं की त्याला बरेच कन्फ्युजन किंवा मग प्रश्न आपल्या प्रेक्षकांच्या मनात असतील, तर त्याच्यासाठी बेसिक पासून आपण सुरुवात करूयात. कोणकोणत्या गोष्टींची सुरुवातीला गरज असते?
बघा, शेअर ट्रेडिंगमध्ये कसं असतं की गुंतवणूकदार असतात, काही शॉर्ट टर्म असतात, काही लॉंग टर्म गुंतवणूकदार असतात. तर कसं असतं की ते लोक जे ट्रेडिंग करतात ते इमोशनच्या आधारे, फंडामेंटलच्या आधारे ते करत असतात, जे share market गुंतवणूक करत असतात. तर आपण काय करतो, यांच्या इमोशनचा फायदा घेऊन आपण ट्रेडिंग करतो. त्याच्यामध्ये म्हणजे आपण आपलं बाय किंवा सेल जे काही असेल, जसं आपला फायदा होत असेल ते आपण करत जातो. आमचं जे प्रोग्राम आहे तर त्यामध्ये आम्ही सांगतो की कशा प्रकारे गुंतवणूक करावी. तर आम्ही इंट्राडे आणि पोझिशनल ट्रेडिंग या दोन गोष्टीवरती आम्ही जास्त लक्ष केंद्रित करतो. इंट्राडे म्हणजे तुम्हाला माहिती आहे की एका दिवसामध्ये आपण पोझिशन घेतो आणि पोझिशनल ट्रेडिंगमध्ये आपण दोन तीन दिवसासाठी पोझिशन करतो. तर हे आम्ही आमच्या वर्कशॉपमध्ये शिकवतो.
बरं, आता त्याच्यासाठी काय काय लाग लागतं किंवा बेसिक ट्रेडिंगसाठी आणि कसं काय केलं जातं, सुरुवात कशी केली जाते?
हम्म. हम्म. हां, सुरुवात बेसिक ट्रेडिंगची सुरुवात म्हणजे तुम्हाला नॉलेज घेण्यापासून करायला लागेल की तुम्हाला शेअर मार्केटचं नॉलेज पाहिजे, प्रॉपर ट्रेनिंग घ्यायला लागेल, तुम्हाला अकाउंट खोलायला लागेल, ट्रेडिंग अकाउंट, डिमॅट अकाउंट हे अकाउंट खोलायला लागेल आणि प्रॉपर ट्रेनरकडनं किंवा तो तुमचा सल्लागार असेल त्यांच्याकडनं तुम्हाला प्रॉपर सल्ला घ्यायला लागेल की तुम्ही share market कसं करू शकता, कुठे अकाउंट ओपन करू शकता, याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती घ्यायला लागेल.
आता शेअर ट्रेडिंग करण्यासाठी आता काही त्याच्यासाठी एलिजिबिलिटी आहे का, किंवा काही मर्यादा आहेत, वयोमर्यादा किंवा शिक्षणाची काही पात्रता, अशा काही टर्म्स अँड कंडिशन्स आहेत?
हम्म, हम्म. बरोबर. नाही, शेअर शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी वयाची मर्यादा नाही आहे आणि कुठलं पण क्वालिफिकेशनची गरज नाही आहे. अर्थात त्याला बेसिक एज्युकेशन असेल तरीही चालेल, कारण का शेअर मार्केटचं तुम्ही प्रॉपर झिरोपासून जर नॉलेज घेतलं तर तुम्ही share market करू शकता. म्हणजे शेअर मार्केटसाठी तुम्हाला फक्त शेअर मार्केटच्या क्षेत्रातलं नॉलेज पाहिजे की बेसिक शेअर मार्केटचं कसं चालतं, व्यवहार कसा चालतो, बाईंग कशी चालते, सेलिंग कशी चालते, लॉंग टर्म कसं आहे शेअर, शॉर्ट टर्ममध्ये कसं आहे. म्हणजे शेअर मार्केटची प्रॉपर माहिती असेल तुम्हाला तर तुम्ही share market करू शकता. त्यासाठी कुठल्या क्वालिफिकेशनची गरज नाही आहे.
बरं, आणि शेअर ट्रेडिंग असा आज आपला महत्वाचा विषय, तर शेअर ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय चालतं?
हां, तर शेअर ट्रेडिंग म्हणजे कसं आहे की शेअर ट्रेडिंग म्हणजे की जे गुंतवणूकदार आहेत ते लॉंग टर्मसाठी शेअर घेतात, शॉर्ट टर्मसाठी शेअर घेतात किंवा त्या दिवसासाठी शेअर घेतात. तर ते शेअर कधी कधी भावनांवरती चालतात, इमोशनवरती चालतात, कधी कधी बातमींवरती चालतात, न्यूजवरती चालतात. तर आपण त्याच्या आधारे आपला प्रॉफिट कमवू शकतो.
उदाहरणार्थ की जसं इमोशन म्हणजे आपण बोलू शकतो इमोशननी ट्रेडिंग होते. जसं ट्रेड आहे, जसं share market आहे, इमोशननी वर खाली होतो, त्याचा वापर करून आपण आपला फायदा फायदा घेतो आणि त्यामध्ये आपण इंट्राडेचा वापर करतो, पोझिशन ट्रेडिंगचा वापर करतो, त्याद्वारे आपण आपला प्रॉफिट घेऊ शकतो.
बरोबर. काय प्रकार आहेत या ट्रेडिंगचे?
हा, जे आपण बेसिकली ट्रेडिंग करतो ते इंट्राडे आणि पोझिशनल यामध्ये करतो. इंट्राडेमध्ये तुम्ही त्याच दिवशी ट्रेड करायचं आहे आणि त्याच दिवशी प्रॉफिट करून निघून जायचं आहे आणि पोझिशनमध्ये तुम्ही दोन तीन दिवस तो ट्रेड घेऊन राहू शकता. तर हे दोन प्रकार आपण नेहमी शिकवतो. बऱ्या आपलं म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण प्रभुत्व आहे इंट्राडे आणि पोझिशनल ट्रेडिंगमध्ये. असं.
बरं, म्हणजे तुम्ही एक्सपर्ट आहात त्याच्यामध्ये आणि तुमच्याकडून ते शिकवलं जातं तुमच्या या पर्टिक्युलर प्रोग्राममध्ये.
हां, बरोबर.
बरं, या शेअर ट्रेडिंगचा फायदा आपण आर्थिक दृष्ट्या कसा करून घेऊ शकतो?
हां, तर share market हे असं क्षेत्र आहे की तिथे भरपूर पैसा आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, त्यापेक्षा जास्त पैसा शेअर मार्केटमध्ये आहे. कारण का आपण बघितलं तर जो पैसा आहे तो दोन गोष्टीमध्ये येतो, एक इक्विटी आणि दुसरं प्रॉपर्टी. तर शेअर मार्केटमध्ये तुम्हाला भरपूर चान्सेस आहेत, भरपूर पैसा कमवायचे चान्सेस आहेत. दुसरं असं की share market शिकता शिकता तुम्हाला एज्युकेशन भेटतं, ते आपलं की भारताची इकॉनॉमी कशी चालली आहे, आर बी आयचं काही कसलं आर्थिक धोरण काय आहे, त्याच्यानंतर ट्रेडरचं इन्व्हेस्टर काय करतायत, ट्रेडर काय करतायत, जी डी पी काय, भारताचा ग्रोथ रेट काय. त्याचा उपयोग असा होतो की तुम्ही आपल्या जॉबमधून किंवा बिझनेसमधून जो पण पैसा कमवता तो योग्यरित्या तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि आपल्या पैशाची वाढ करू शकता. म्हणजे काय की share market करता करता तुम्हाला आर्थिक बाबींचं ज्ञान होतं आणि त्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या गुंतवणूक वाढवण्यासाठी होऊ शकतो.
बरोबर. म्हणजे कोणतीही पर्टिक्युलर शैक्षणिक पात्रता याला आवश्यक आहे असं काही नाही.
हं. हां, नाही नाही, शेअर मार्केटसाठी कुठलीही शैक्षणिक पात्रता नाही आहे. तुम्ही शेअर मार्केटचं नॉलेज घेतलं, प्रॉपर ट्रेनर करणार, सल्लागार करणार, त्याच्यामध्ये ट्रेडिंग अकाउंट तुम्ही ओपन केलं, डीमॅट अकाउंट ओपन केलं की तुम्ही ट्रेडिंग करू शकता. त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रतेची आवश्यकता नाही आहे.
बरं, आणि प्रत्येक प्रकारच्या वेगळ्या ट्रेडिंगसाठी खास कुठल्या बँकेचे खात्याची गरज असते किंवा काय?
हां, कसं आहे की तुमचा ज्यामध्ये बँक खातं आहे ते बँक तुम्हाला अप्रोच करतात की आमच्याकडे ट्रेडिंग अकाउंट ओपन करा. पण कसं असतं, बँकेचा जो कोर बिझनेस आहे तो बँकिंग आहे, ना की share market. तर बँकवाले त्यांचा ब्रँड झालेलं असतं, तर त्यांच्या नावाने तुमच्याकडनं जास्त ब्रोकरेज, ट्रान्झॅक्शन कॉस्ट या गोष्टी भरपूर घेतात. म्हणजे त्यांचा त्यांचे ब्रोकरेज हाय असतात. तर तुम्ही बँकेमध्ये शेअर मार्केटचं खातं न उघडता, ब्रोकरेज ब्रोकिंगचं खातं न उघडता तुम्ही एखाद्या जे शेअर ब्रोकर सब ब्रोकर आहे त्याच्याकडे उघडलं तर तुम्हाला ते प्रॉपर देऊ शकतात, प्रॉपर जी सर्व्हिस आहे ती देऊ शकतात. बँकेमध्ये तुम्हाला कॉस्ट जास्त घेतात, त्यामुळे बँकेमध्ये कोणी करायचं नाही आहे. तुम्ही प्रॉपर जे शेअर ब्रोकर आहे त्यांच्याकडे जाऊन तुम्ही करू शकता, ब्रोकिंग आपला अकाउंट खोलू शकता.
बरं, म्हणजे त्याच्यासाठी क्रायटेरिया निवडीचा काही प्रकार आहेत का?
हां हां, त्याचं कसं आहे की मार्केटमध्ये दोन प्रकारचं आहे, एक आपला नॉर्मल ब्रोकिंग शेअर ब्रोकरचं आणि डिस्काउंट ब्रोकर. तर शेअर ब्रोकरमध्ये कसं असतं की तुम्हाला पूर्णपणे सर्व्हिस दिली जाते. म्हणजे तुम्ही आता समजा तुमचं इंटरनेट गेलं किंवा तुम्ही ट्रेड टाकू शकत नसाल स्वतःहून, तर तुम्ही फोन करू शकता आणि फोन ते उचलतात, कारण का त्यांची प्रॉपर सर्व्हिस असते. पण तुम्ही डिस्काउंट ब्रोकरकडे गेले कडे गेलात तर डिस्काउंट ब्रोकरकडे ती प्रॉपर सर्व्हिस नसते. तुमचा फोन ते उचलतच नाही, कारण का त्यांचं कसं असतं, त्यांचे ब्रोकरेज कमी असतं, त्यांच्यामुळे त्यांची सर्व्हिस व्यवस्थित नसते. त्यामुळे तुम्हाला share market करायचं असेल तर प्रॉपर ब्रोकरकडे जा. ते ब्रोकर ब्रोकिंग पण ब्रोकिंग चार्जेस पण कमी घेतात आणि तुम्हाला सर्व्हिस पण व्यवस्थित देतात. डिस्काउंट ब्रो ब्रोकर खूप कमी प्राइजेस घेतात, पण त्याची सर्व्हिस व्यवस्थित नसते. एखाद्या वेळी तुम्ही अडचणीत आलात आणि तुम्हाला कॉल करावा लागला तुमचं इंटरनेट गेल्यामुळे, तर तुम्ही तो कॉल करू शकत नाही, तुम्ही तो ट्रेड टाकू शकत नाही आणि तुमचं नुकसान होऊ शकतं.
हम्म हम्म.
त्यामुळे तुम्ही प्रॉपर ब्रोकरकडे जा.
बरं, म्हणजे ब्रोकरकडे अकाउंट ओपन करणं हे कितपत सेफ आहे पण?
हां, ब्रोकरकडे अकाउंट ओपन करणं हे सेफ आहे, पण काय केलं काय काय होतं की आपण ब्रोकरला ऑथॉरिटी दिली नसली तरी ब्रोकर त्यांचा ब्रोकरेज वाढवण्यासाठी करू शकतात, आपलं ट्रान्झॅक्शन करू शकतात. तर त्याच्यावरती तुम्हाला म्हणजे ते असेच ट्रान्झॅक्शन करू शकत नाही. तुम्ही त्यांना कॉलनी सांगितलं पाहिजे, कॉल रेकॉर्डिंग होते किंवा हां परवानगी घेतली पाहिजे किंवा ऑथॉरिटी लेटर दिलं पाहिजे.
हम्म हम्म. परवानगी घेतली पाहिजे तर.
जर ते ऑथॉरिटी लेटर तुम्ही दिलं नाही आहे, परवानगी दिली नाही आहे आणि ते जर करत असतील तर तुम्ही त्यांची कंप्लेंट सेबीकडे करू शकता आणि तुमचे गेलेले पैसे तुम्हाला मिळू शकतात.
बरोबर. अशा अनेक तक्रारी आजकाल आहेत की बाबा तुमच्या आमच्या परवानगीशिवाय ब्रोकर व्यवहार करतात, तर त्यांच्यासाठी काय?
हम्म. बरोबर. हां, बरोबर. अशा भरपूर कंप्लेंट येत आहेत की ब्रोकर कसं असतात की तुम्ही जोपर्यंत करताय, ट्रान्झॅक्शन करताय, त्यांना ब्रोकरेज भेटतंय तोपर्यंत ते खुश असतात. कधी कधी काय होतं की आपण ब्रोकिंग करत आपण ट्रान्झॅक्शन करत नाही आणि त्यांना ब्रोकरेज भेटत नाही. त्याचा मेन एम असतो की आपल्याला ब्रोकरेज मिळावा. तर काही काही वेळा ते तुमच्या परवानगीशिवाय ब्रोकिंग ब्रोक आपलं ट्रान्झॅक्शन करतात ब्रोकरेजसाठी. तर त्याच्यावरती असं आहे की आपली जेव्हा ऑथॉरिटी लेटर नसेल तर ते करू शकत नाही. ऑथॉरिटी लेटर त्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. किंवा दुसरी गोष्ट, आपले कॉल रेकॉर्ड होतात, ब्रोकरचे कॉल रेकॉर्ड होतात, ते जरी नसेल तरी ते करू शकत नाही. आणि त्यांनी तरीही तुमच्या परवानगीशिवाय केलं तर सेबीकडे तुम्ही तक्रार करून तुमचे पैसे तुम्हाला भेटू शकतात आणि त्यांच्यावरती लिगल ॲक्शन होऊ शकते.
बरं, आता समजा एक उदाहरण आपण घेतलं की मला शेअर मार्केटमधलं काहीच नॉलेज नाहीये आणि मी ट्रेडिंग करायला सुरुवात केली तुमच्याकडे शिकून, तर मला मी समजा आज सुरुवात केली तर मला किती दिवसात मी परफेक्ट ट्रेडिंग करू शकते?
बरोबर. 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 आता share market कसं आहे की लगेच पेराल तर उगवेल असं नाही आहे, थोडा टाइम लागतो. आता मी तुम्हाला शिकवायला सुरुवात केली तर अगोदर तर पाच सहा दिवस तुम्हाला पूर्ण समजायला लागेल की share market नक्की काय आहे, कसं आहे. त्यानंतर आपली प्रॅक्टिकल ट्रेनिंग होते की. आणि दुसरं कसं आहे की शेअर मार्केटमध्ये आम्ही डायरेक्ट परवानगी देत नाही की तुम्ही ट्रेडिंग डायरेक्ट करा प्लॅटफॉर्मवरती. त्या आम्ही देतो की ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवरती करू नका, तुम्ही पेपर ट्रेडिंग करा. पेपर ट्रेडिंगवरती बघा की तुमचा प्रॉफिट किती होतोय, लॉस किती होतोय. आणि जेव्हा पेपरवरती तुमचा परफेक्टली प्रॉफिट होईल तेव्हाच तुम्ही सुरुवात करा. पण कसं आहे की आता मी या स्टेजपर्यंत आलो तर मला खूप शिकायला लागलं. असं नाही झालं की मी चार पाच दिवसामध्ये शिकलो. त्याच्यामध्ये भरपूर आपल्याला नॉलेज घ्यावं लागतं. त्यामुळेच आम्ही लिमिटेड बॅच ठेवतो दहा जणांच्या, की आम्हाला त्यांना प्रॉपरली शिकवायला भेटेल. काही काही ठिकाणी काय असतं की दोन दिवसाचे तीन दिवसाचे क्लास असतात आणि भरपूर माणसं असतात, तर आपल्याला शिकवणं तेवढं नाही, शिकवलं तरी त्या लोकांना कळत नाही. त्यामुळे आम्ही दहाच दहाच लोकांचे बॅच ठेवतो आणि प्रॉपरली जोपर्यंत त्यांना शिक समजत नाही तोपर्यंत आम्ही शिकवतो. आणि त्यामुळे त्यांना आमचा एमच आहे की त्यांना पूर्णपणे समजावं.
बरं, आता मी समजा तुमच्याकडे शेअर मार्केटचं पूर्ण नॉलेज घेतलं तर आणि पुढे मी ट्रेडिंग करायला सुरुवात केली तर मला त्या ब्रोकरकडे जायचंय जायचं की जिथे मी अकाउंट ओपन केलंय, की तुमच्याकडे यायचं की मी स्वतःच ट्रेडिंग करायचं?
बरोबर. बरोबर. हम्म. हां, आता आमच्याकडे असं एक, एक ब्रोकिंगची फ्रँचायसी पण आहे, ज्याने आम्ही ती भरपूर म्हणजे फ्रँचायसी आम्ही भरपूर अभ्यास करून निवडली आहे की जे ब्रोकरेज पण कमी घेतात आणि सर्व्हिससुद्धा चांगली येतात. तर तुम्ही तिकडे अकाउंट खोलू शकता ज्याची फ्रँचायसी आम्ही घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही आमच्याकडे येऊन आम्ही प्रॅक्टिकली तुम्हाला सांगणार की कशा प्रकारे तुम्ही ट्रेड करणार. एक दोन ट्रेड आम्ही करून सुद्धा दाखवणार की कशा प्रकारे ट्रेड ट्रेड केला जातो लाईव्ह मार्केटमध्ये. म्हणजे आम्ही पूर्ण सपोर्ट देणार की काय आलं की जसं मला ज्या अडचणी आल्या त्या पुढे दुसऱ्यांना येऊ नये त्यासाठी प्रयत्न करतोय.
हम्म.
म्हणून आमची बॅचसुद्धा खूप कमी असते, दहा जणांची आमची बॅच असते की त्यांना पूर्णपणे समजवता यावं, माझ्याबरोबर पूर्णपणे कोऑपरेट करता यावं, यासाठी पर्सनली पर्सनली शिकवता यावं.
पर्सनली शिकवताय.
काही काहींचा I Q चांगला असतो, काही काहींचा I Q खूप कमी असतो, काही काही खूप गावातून आलेले असतात तर त्यांना खूप टाईम लागतो, काही काही शहरातले असतात ऑलरेडी शिकलेले असतात, इकॉनॉमी त्यांची चांगली असते. तर काही काही लोक दोन चार पाच सहा दिवसात, मिनिमम सहा दिवसामध्ये शिकतात, पण काही जण ज्यांना टाईम लागतो त्यांना दहा पंधरा दिवस लागतात. पण आम्ही त्यांना पूर्णपणे शिकवल्याशिवाय सोडतच नाही, कारण आमचा एमच ते आहे की त्यांनी शिकलं पाहिजे. म्हणून आम्ही आमच्या बॅच पण जास्त घेत नाही, आमची बॅच लिमिट ठेवून पूर्णपणे आम्ही त्यांना शिकवतो.
बरं, कॉमर्स साईडचे लोक जास्ती पटकन शिकू शकतात का share market किंवा काही असं आहे?
हां, कॉमर्समध्ये त्यांचा बॅकग्राऊंड फायनान्स असल्यामुळे आणि त्यांना ते विषय असल्यामुळे ते लोक जरा जास्त शिकू शकतात. पण इतरही जे आहे, जे इंजिनिअरिंगमध्ये आहे, सायन्समध्ये आहे, ते सुद्धा त्याचा नॉलेज घेऊन प्रॉपरली शिकू शकतात. कारण का काय बेसिक नॉलेज झिरोपासून आपण शेअर मार्केटचा घेतला तर ते प्रॉपरली तेही शिकू शकतात. आणि आम्ही तेच प्रयत्न करतो आणि आम्ही त्यांच्या टचमध्ये असतो. आपले रिव्ह्यू सेशन पण असतात, म्हणजे आम्ही जरी आमचा क्लास संपला तरी नेहमी त्यांना महिन्याला रिव्ह्यू सेशनला बोलवतो आणि रिव्ह्यू सेशनला काही क्वेरी असतील, आमची टीम पण आहे, तर त्या टीमला कधीही फोन करू शकतात, आमच्या ऑफिसमध्ये कधीही येऊ शकतात आणि ते विचारू शकतात.
आता मी समजा सर ट्रेडिंग सुरू केलंय तर त्याला ब्रोकर काही लिमिटेशन्स घालून देतात, तर ते काय असतं?
बरोबर बरोबर बरोबर. हां, ते मी तुम्हाला समजवतो. कसं असतं की आपण जेव्हा अकाउंट कुठल्या ब्रोकरकडे खोलतो तेव्हा आपण समजा मिनिमम दहा हजार रुपयांनी अकाउंट खोललं तर आपल्याला काही शेअर ब्रोकर पाच पाच पटीने किंवा दहा पटीने देतात. उदाहरणार्थ आपल्याकडे दहा हजार अकाउंटमध्ये असले तरी आपण पन्नास हजारचे शेअर विकत घेऊ शकतो किंवा एक लाखाचे शेअर विकत घेऊ शकतो.
हम्म.
उदाहरणार्थ पन्नास हजारचे शेअर आपण विकत घेतले आणि आपण पाचशे रुपये प्रॉफिट कमवला, याचा अर्थ आपण दहा हजारवरती पाचशे रुपये कमवलेत, म्हणजे दहा रुपयावरती आपण पाच टक्के कमवलेले आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
तर महिन्याला आपण जर पाच ट्रेड नीट केले तरी वीस पंचवीस टक्के आरामात कमवू शकतो.
हम्म.
याचा अर्थ आपल्याकडे दहा हजार असून पण आपण एक लाखाची वस्तू घेऊ शकतो किंवा पन्नास हजारची. काही पाच पाच पटीने देतात किंवा काही दहा पटीने देतात.
हम्म.
तर त्यांची लिमिट असते, वेगवेगळ्या ब्रोकरची वेगळी लिमिट असते, काही जण वीस पटीने पण देतात, पण मिनिमम पाच पटीने तर सर्व ब्रोकर देतातच असं.
ओके, म्हणजे त्याचा त्या लिमिटेशन्सचा आपल्याला काही तोटा होत नाही.
नाही नाही, तर उलट आपला फायदाच होतो. कारण का बघा ना, आपल्याकडे दहा हजार आहेत आणि आपण पन्नास हजार आपल्याला वापरायला भेटतात, म्हणजे आपला ब्रोकर त्याच्याकडचे पैसे आपल्याला वापरायला देतोय.
हम्म. हम्म.
म्हणजे पन्नास हजार जर आपण वापरले तर आपल्याला जास्त पैसे भेटतायत वापरायला, जास्त पैसे शेअर घ्यायला भेटतायत, तर जास्त शेअर घेतले तर आपला प्रॉफिटच होणार आहे.
हम्म. हम्म.
आपल्याकडे दहा हजार आहेत पण आपण पन्नास हजारची वस्तू घेतली तर आपला फायदाच झाला.
हम्म.
म्हणजे बघायला गेलं तर आपण पाच टक्क्यांनी पैसे वाढवले आहेत. आणि दुसरं काय की काही काही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी आपण शेअर ठेवतो. उदाहरणार्थ एक लाखासाठी मी लॉंग टर्मसाठी शेअर गुंतवलेत आणि तीन चार महिन्यांनी मला वीस हजार रुपये त्याच्यावरती प्रॉफिट भेटलाय, एक लाख वीस हजार झालेत.
हम्म.
तर त्यामध्ये पण ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला ट्रेडिंग करायला ब्रोकर देतो. म्हणजे तिकडे तर वाढतातच आहे, वीस हजार झाले आहेत, उलट नव्वद हजार तो वापरायला पण देणार की दुसरे शेअर तुम्ही विकत घ्या आणि त्यावरती पण आपण प्रॉफिट करू शकतो.
अशी फॅसिलिटी आपल्याला ब्रोकर देतो अशा प्रकारे.
ओके.
हम्म.
आता शेअर मार्केटचं नॉलेज घेतल्यानंतर आपल्याला फायदा तर आहेच, मात्र जर नॉलेज नसेल किंवा मग त्यामुळेच या क्षेत्रामध्ये पडायला अनेकांना भीती वाटते किंवा मग त्यांची भीती कशी घालवायची, त्याची काय कारण आहेत?
हम्म. बरोबर बरोबर. हां, बेसिकली शेअर मार्केटमध्ये नॉलेज नसतं, त्याच्यामुळे लोकांना भीती वाटते. तर प्रॉपर ट्रेनिंग नॉलेज घेणं हे तर मी मस्त सांगतो, पण आता मी माझा अनुभव शेअर करतोय की मी नॉलेज तर घेतलं, सर्व घेतलं, पण शेअर मार्केटमध्ये माझा अनुभव असा आहे, कारण का मी गेले दहा वर्ष शेअर मार्केटमध्ये आणि गेल्या तीन वर्षाचा अनुभव जो माझा फंटॅस्टिक एकदम चांगला आलाय तो तुम्हाला सांगितलं N L P neuro linguistic program आपण गेल्या प्रोग्राममध्ये गेल्या भागामध्ये आपण बघितलं.
हम्म.
तर त्यामध्ये कसं असतं की share market म्हणजे पूर्णपणे इमोशनचा खेळ आहे, फिअर आहे, ग्रीड आहे, हाव आहे आणि दुसरं म्हणजे भीती आहे. तर आम्ही भीतीवरती आणि हाववरती जर कंट्रोल केला तर आपण प्रॉफिट मिळवणारच आहे. आपण माइंडवरती माइंडवरती कंट्रोल केला तर प्रॉफिट मिळवणारच आहे. आज मार्केटमध्ये तुम्ही बघितलं, आज भरपूर अनालिसिस आहेत, कोणी चार्ट अनालिसिस करतं, कोणी इंडिकेटर अनालिसिस इंडिकेटरनी दाखवतं, तरी पण पंच्याण्णव टक्के लोक लॉसमध्ये आहेत आणि पाच टक्के प्रॉफिटमध्ये आहेत. त्याचा अर्थ काय की लोक इमोशन हँडल करू शकत नाही, लोक फिअर फिअर आणि ग्रीड हँडल करू शकत नाही. आणि तेच आपला बिन आपला जो कोर्स आहे त्याचा कोर पॉईंट आहे आणि त्यामुळे आपण दहा लोकांची लिमिटेड बॅच घेतो. कारण का आपण शंभर दोनशे लोकांची बॅच घेतली तर आपण ते शिकू शकत नाही की इमोशन, फिअर, ग्रीड कसं हँडल करायचं. आणि फिअर ग्रीड जर आपण हँडल केलं तर आपण रोज प्रॉफिट घेऊ शकतो. कारण का चार्ट आणि इंडिकेटर आणि या गोष्टी मी सुद्धा पाहिल्या, पण हवा तसा मला फायदा झाला नाहीये. तर प्रेक्षकांना मी सांगू शकतो की तुम्ही जर इमोशनवरती जे करतायत त्यांनी जर इमोशनवरती कंट्रोल ठेवला, फिअर ग्रीडवरती कंट्रोल ठेवला, आणि त्यासाठी आपल्याकडे भरपूर सेल्फ हेल्प डेव्हलपमेंटचे कोर्स उपलब्ध आहेत. तसंच आम्ही एन एल पी करतो आणि त्याचा इतर प्रेक्षकांना पण फायदा होतो, इतर क्लायंटला सुद्धा फायदा होतोय, तुम्हाला सुद्धा होईल.
एन एल पी बद्दल काय सांगाल थोडक्यात?
हां, आता एन एल पी म्हणजे आपला तो सेल्फ हेल्प डेव्हलपमेंटचा म्हणजे आपल्या माइंडचा विकास करण्यासाठी, माइंडचा ग्रोथ करण्यासाठी असलेला एक कोर्स आहे. त्याचा उपयोग मी मी शेअर मार्केटमध्ये केलेला आहे.
हम्म, हम्म.
कसं असतं की आपण माणूस म्हटलं तर आपण मानेपासून खालच्या भागाकडे इन्व्हेस्टमेंट जास्त करतो.
हम्म.
उदाहरणार्थ कपडे घेतले, घड्याळ घेतलं, शूज घेतले, पण मानेपासून जो वरचा भाग आहे, माइंड आहे, त्याच्यावरती आपण जास्त उपयोग जास्त इन्व्हेस्टमेंट करत नाही.
हम्म. हम्म.
आणि माइंडवरती आपण इन्व्हेस्टमेंट केला, माइंडवरती इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय की त्यासाठी जे कोर्सेस लागतात म्हणजे माइंड शार्प होण्यासाठी, सेल्फ हेल्प डेव्हलपमेंटचे, टेन्शन कमी करण्यासाठी, ते माणूस कधीच जात नाही, ग्रोथवाले कोर्समध्ये कधीच जात नाही.
हम्म.
तर ते ते त्याच्यासाठी एन एल पी हा एक कोर्स आहे. त्यांनी आपला माइंड प्रोग्रामिंग एकदम पॉझिटिव्ह होते. आपले कुठलेही टेन्शन म्हणजे फक्त शेअर मार्केटसाठीच नाही, ह्याने आपल्या आयुष्यातले कुठलेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात.
हम्म.
उदाहरणार्थ की जॉबमध्ये प्रॉब्लेम आहे, बॉसचा प्रॉब्लेम आहे, बॉस टेन्शन देतोय, घरी वाईफ टेन्शन देते, मुलांचा प्रॉब्लेम आहे, उदाहरणार्थ खूप मोठी अडचण आली आहे, म्हणजे आपल्या माइंडमध्ये एवढी पॉवर आहे की आपण कुठलीही गोष्ट करू शकतो. उदाहरणार्थ मी तुमच्यासमोर आता बसलो आहे ते माइंड पॉवरमुळेच, एन एल पी केल्यामुळे, नाही तर मी ते येऊ शकलो नसतो, कारण का कधी विचार पण करू शकत नाही की मी असं तुमच्यासमोर इंटरव्ह्यू देऊ शकतो. तर एन एल पी एवढा पॉवरफुल आहे आणि त्या पॉवरचा उपयोग मी शेअर मार्केटमध्ये करून भरपूर फायदा कमवला आणि इतर माझे जे क्लायंट्स आहेत त्यांना सुद्धा मी फायदा कमवून देतोय.
बर, आता शेअर मार्केटमध्ये काम करत असताना धोके काय असतात?
हम्म.
शेअर मार्केटमध्ये काम करताना धोके असतात की आपण प्रॉपर एज्युकेशन घेत नाही, प्रॉपर नॉलेज घेत नाही, कोणाच्या तरी सांगण्यावरनं आपण शेअर घेतो. कोणी सांगतो हा शेअर घे ह्यावरती जाणार आहे, कोणी सांगतो हा शेअर घे हा खाली जाणार आहे. म्हणजे आपण प्रॉपर सल्लागारकडे जात नाही, ट्रेनरकडे जात नाही किंवा जे त्या विषयाचे तज्ज्ञ असतात त्यांच्याकडे जात नाही. तर त्यामुळे आपण नॉलेज घेत नाही, त्यामुळे आपण कुठलेही शेअर विकत घेतो, हा खूप मोठा धोका आहे. उदाहरणार्थ काही काही लोक, काही काही ब्रोकर असतात, ते ब्रोकर प्रॉपर नसतात, गव्हर्नमेंट ऑथॉरिटीनी नसतात, तर त्याकडे आपण त्या लोकांकडे जातो, ते सुद्धा आपल्याला धोका आहे. म्हणजे आपण ज्या ब्रोकरकडे जातो त्या ब्रोकरची पूर्णपणे चौकशी केली पाहिजे, हा प्रॉपर लिगल आहे का. दुसरी गोष्ट, आपण त्या गोष्टीचा पूर्ण नॉलेज घेतला पाहिजे की आपल्याला या गोष्टीतून फायदा होतोय, तर त्या गोष्टीचं पूर्ण डीपली नॉलेज घेतलं पाहिजे.
गुरुकिल्ली यशाची मध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा गुरुकिल्ली यशाची. ब्रेक नंतर गुरुकिल्ली यशाची मध्ये तुमचं स्वागत आणि आजचा आपला विषय आहे शेअर ट्रेडिंगचे फायदे आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत माइंड सेलिब्रेशनचे डिरेक्टर निलेश पाटील.
नमस्ते.
मात्र एखादा नोकरदार व्यक्ती आहे, नोकरी करणारा, तर त्याला त्याच्या पगारातली काही रक्कम जर शेअर मार्केटसाठी सुरुवातीच्या काळात गुंतवायची असेल तर त्यांनी सुरुवातीला किती रक्कम गुंतवावी?
हम्म, बरोबर. हां हां आता नोकरदार वर्ग आहे, त्याचा पण एक क्रायटेरिया आहे. क्रायटेरिया असा आहे की हंड्रेड मायनस त्याचा एज. उदाहरणार्थ एक नोकरदार वर्ग आहे, काम करणारा व्यक्ती आहे, त्याचं एज जर तीस आहे तर हंड्रेड मायनस थर्टी म्हणजे सेवन्टी, म्हणजे त्यांनी आपल्या पगारातला सेवन्टी पर्सेंट गुंतवलं पाहिजे.
ओके.
उदाहरणार्थ की तो पगार तर आता दहा हजार कमवतोय, तर त्यांनी सात हजार तरी गुंतवले पाहिजे. सात हजार मधले पाच हजार गुंतवा, दोन हजार ट्रेडिंग करा. गुंतवणे म्हणजे आपण लॉंग टर्मसाठी ठेवले आणि ट्रेडिंग म्हणजे आपण रोजचं रोल रोल ओव्हर करतोय, म्हणजे रोज म्हणजे ट्रेडिंग म्हणजे इंट्राडे करतोय, पोझिशनल करतोय, म्हणजे हंड्रेड मायनस आपलं जे काही वय आहे तेवढं जे येणार ते तुम्ही गुंतवलं पाहिजे.
आता गृहिणींसाठी सुद्धा share market एक आजकाल खूप छान संधी म्हणून पाहिलं जातं.
बरोबर.
म्हणजे घरात बसून सुद्धा मुलाबाळा मुलाबाळांना सांभाळून सुद्धा share market करून पैसे कमावण्याची खूप एक चांगली संधी, तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. नाही, आमच्याकडे भरपूर गृहिणी, हाऊसवाईफ येतात शिकायला, मग ती मोठी संधी आहे. कारण का बघा की शेअर मार्केटसाठी कुठलाही टाईम चालतो, असं नाही की प्रॉपर हार्ड टाईम आहे, कधीही करू शकता.
हो
आणि असं नाही की आपल्याला ऑफिसमध्ये जायला लागणार आहे, आपण घरी बसून करू शकतो. आजकाल मोबाईल किती ॲडव्हान्स आले आहेत, मोबाईलमध्ये किती सॉफ्टवेअर आहे आणि मोबाईलची स्क्रीन पण लार्ज असते, मोबाईल, लॅपटॉप कुठेही करून करू शकतात.
हो, मोबाईल, लॅपटॉप.
याचा अर्थ काय, ते जर प्रॉपर त्यांनी नॉलेज घेतलं, आणि मी सांगतो की ज्या महिला आहेत, गृहिणी आहेत, त्या उलट जेंट्सपेक्षा म्हणजे नोकरदार वर्गापेक्षा जास्त प्रॉफिट कमवतात, म्हणजे त्यात एक्सलंट प्रॉफिट आता प्रॉफिट आता आमच्याकडे आज गेल्याच बॅचमध्ये गेल्याच बॅचमध्ये आम्ही रोहिणी सावंत म्हणून एका महिलेला शिकवलेलं की कशा प्रकारे काय करायचं आहे, दोन बॅच पूर्वीचं सांगतोय, दोन आठवड्यापूर्वीचं. आणि त्या महिलेने एवढं प्रॉपरली शिकली, ती महिला एवढी प्रॉपरली शिकली, तिने एक लाख रुपये गुंतवलेले ट्रेडिंगसाठी, इंट्राडेसाठी, आणि एक लाखावरती जवळजवळ तिने एका दिवसामध्ये twenty two thousand rupees earn केले. म्हणजे महिला एवढा शार्प माइंडेड आहे त्यांचा, म्हणजे गृहिणी कोणीही करू शकतात.
बरं, आणि घरच्या घरी शेअर मार्केटमध्ये काम करण्यासाठी काही वेगळ्या आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये सॉफ्टवेअरची गरज आहे का?
हा, बरोबर.
आता कसं आहे की तुम्ही ज्या ब्रोकरकडे अकाउंट खोलणार आहे ते ऑलरेडी फ्रीमध्ये तुम्हाला कुठलाही सॉफ्टवेअर प्रोव्हाइड करतात. भरपूर ब्रोकिंग हाऊस आहेत, ते फ्रीमध्ये सॉफ्टवेअर देतात. ते तुम्ही मोबाईलमध्ये पण ॲपमध्ये लोड करू शकता, आपल्या लॅपटॉपमध्ये पण लोड करू शकता आणि ते तुम्ही घरच्या घरी करू शकता. तिथं फ्री ऑफ सर्व्हिस आहेत आणि ते योग्य ते ज्ञान त्या सॉफ्टवेअरचे ते तुमच्या घरी येऊन ते ब्रोकिंगचे माणसं आहेत, तुम्हाला योग्य ते नॉलेज देतात, डेमो दाखवतात. त्यामुळे तुम्ही आरामात न आरामात करू शकता.
बरं, आता तुम्ही या क्षेत्रामध्ये बरीच वर्ष काम करताय, तर तुम्ही या क्षेत्राकडे वळलात कसे?
बरोबर.
आणि सुरुवातीच्या काळात तुम्ही म्हणालात की मला खूप अडचणी आल्या, तर तो तो काळ कसा होता?
हां. हां, बरोबर. कसं होतं, सुरुवातीला मी I C बँकेमध्ये जॉबला होतो आणि बँकेमध्ये जॉब करता करता मी एक सेकंड सोर्स शोधत होतो की मी काय करू त्यासाठी. आणि माझं कसं आहे की मी प्रत्येक सेमिनार, असे जसं सेमिनार होतात, प्रत्येक सेमिनारला मी जायचो आणि बघायचो की सेमिनारमध्ये मला काही आयडिया घेता येते का, काही कुठला मला सेकंड सोर्स भेटतंय का. तर असं एका सेमिनारला मी गेलेलो, तिथे एक शेअर मार्केटबद्दल मला सांगत होता, तर मी मला इंटरेस्टिंग भरपूर वाटलं आणि मी शेअर मार्केटचं नॉलेज घ्यायला सुरुवात केली. आणि जिकडे जिकडे फ्रीमध्ये सेमिनार असायचे तिकडे जायचो, त्यांचे कोर्सेस करायचो. आणि मग हळूहळू मला वाटलं की ह्याच्यामध्ये आहे ग्रोथ आहे शेअर मार्केटमध्ये आणि मी करन्सी ट्रेडिंगकडे वळलो, इक्विटी ट्रेडिंगकडे वळलो आणि त्यामुळे मला थोडा थोडा प्रॉफिट व्हायला लागला. कधी लॉसही व्हायचा, कधी प्रॉफिटही व्हायचा आणि अशा प्रकारे मी share market करायला लागलो. पण सुरुवातीच्या काळाला अडचण काय व्हायची की मला त्या क्षेत्रात पूर्ण नॉलेज नव्हतं आणि मला योग्य तो सल्लागार भेटत नव्हता की नक्की काय चाललंय. कारण का मला प्रॉफिट व्हायचा, दहा हजार वीस हजार प्रॉफिट झाला की दुसऱ्या दिवशी तो परत निघून जायचा प्रॉफिट, जो कुठला प्रॉफिट आहे. आणि समजा की आज तुम्ही दहा हजार कमवले तर उद्या तुमचे दहा हजार तर जाणार आहेत, ते दहा हजार तर जाणार प्रॉफिटचे आणि तुमच्याकडचे पण जाणार. हे नेहमी माझं होत जायचं. मी विचार करतो असं का होत आहे, असं का होत आहे. आणि मला त्यानंतर एन एल पीचा कोर्स भेटला, ज्या ग्रीड आणि फिअर याबद्दल सांगितलं की इमोशन कसं आपण हँडल करू शकतो. आणि त्यानुसार मग नंतर हळूहळू मी प्रगती करत गेलो आणि मी लोकांनाही सांगत गेलो की तुम्ही करू शकता.
बरोबर, तुमच्या या कोर्सची काय वैशिष्ट्य सांगाल अगदी थोडक्यात?
हा, कोर्सची वैशिष्ट्य, सर्वात प्रथम वैशिष्ट्य ही आहे की आपला कोर्स आहे ही लिमिटेड बॅच साईज अस बॅच साईज असते. आपण प्रत्येकाला जातीने लक्ष देतो, प्रत्येक व्यक्तीला जातीने लक्ष देतो की जोपर्यंत त्याला येत नाही तोपर्यंत आपण त्यांना करून घेतो. उदाहरणार्थ त्याला पूर्णपणे आमचे कम्प्युटर्स, लॅपटॉप हँडल करत देतो की तुम्ही ट्रेड टाकून बघा, जोपर्यंत तुम्हाला ट्रेड येतात की नाही बघा, तो सॉफ्टवेअर हँडल करायला बघा. आणि दुसरं आम्ही शिकवतो इमोशनवरती हँडल कसं करायचं. आणि इमोशनवरती हँडल केलं तर आपल्याला कुठल्याही टेक्निकल अनालिसिस शिकायची किंवा फंडामेंटलची गरज पडत नाही. ते इमोशनवरती कंट्रोल करून आरामात पैसे कमवतात.
अगदी बरोबर. सर, तुम्ही इथे आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं शेअर ट्रेडिंग बद्दल, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर गुरुकिल्ली यशाची मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र पुन्हा भेटूयात आणखी एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.